गुन्हा दाखल झाला आहे. पण राजकीय सूडभावनेतून हा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांवरती प्रचंड प्रशासनाचा दबाव होता, शासनाचा दबाव होता, त्या दबावापोटी हा गुन्हा दाखल झालेला आहे. पण त्यामध्ये जे इतर पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल झाला का? त्यामध्ये किती लोक होते? माझा एक 5-10 मिनिटाचा रोल मी गेलो समजा तिथं, पण ते 5-10 मिनिटाच्या रोलमध्ये जे इतर जे आहेत 20 ते 22 लोक, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आम्ही केलं ते पाप आणि त्यांनी केलं ते पुण्य, अशा प्रकारची भावना शासनमध्ये काम करणाऱ्या सत्ताधारी पक्षाची आहे. खासदारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये पोलिसांनी चौकशी न करता विरोधकांवरती गुन्हे दाखल केले. ज्यांनी पोस्ट व्हायरल केल्या त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा षडयंत्र त्या ठिकाणी निर्माण केलं. परंतु पोलिसांनी जर संशयित व्हिडिओ होता तर दोघं जे खासदार आणि ज्या कोणी महिला होत्या त्यांचं CDR report काढले असते, टेलिफोन चेक केले असते तर दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. म्हणजे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने निंदनीय आहे. 8 वर्षानंतर केलेली कारवाई ही निश्चितपणाने बेकायदेशीर आहे. तो न्यायालयीन लढा निश्चितपणाने देऊ आणि त्यातनं निश्चितपणाने सुखरूपपणे बाहेर पडू आम्ही.
आता पुढची भूमिका काय असणार आहे आपली?
ही भूमिका आहे, गुन्हा दाखल झाला असं तर न्यायालयीन प्रोसेसमध्ये जावंच लागेल, न्यायालयीन प्रोसेस बाहेर पडले जात नाही.
हो.
फक्त दुःख एवढं आहे की शासकीय रेकॉर्ड जे असतं 6 वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचं असतं.
हम्म.
आता तर नवीन कायदा आला, 3 वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचा, परंतु हे 8 वर्षापूर्वीचा गुन्हा दाखल झाला, हे दुःख आहे. शासन एका बाजूला निर्णय घेते की 6 वर्षापेक्षा कुठले रेकॉर्ड ठेवले ते डिस्ट्रॉय करायचं, इन्कम टॅक्स असेल, सेल टॅक्स असेल, इतर शासकीय हे असतील. परंतु माझ्या बाबतीत जे घडलेलं आहे ते दोन्ही केसेसमध्ये 8 ते 10 वर्षापूर्वीच्या ज्या केसेस आहे त्यामध्ये रेकॉर्ड तयार करून बेकायदेशीरपणे गुन्हे दाखल होतात याचं दुःख आहे. निश्चितपणे त्यामध्ये न्यायालयावरती विश्वास आहे. न्यायालयीन बाबीमध्ये आम्ही जिंकू.
Salim Kutta हा बॉम्बस्फोटातला आरोपी असताना देखील त्याच्यासोबत आपण डान्स केला असा आरोप केला जातोय आणि त्यावेळेला आपल्याला कल्पना नव्हती की तो बॉम्बस्फोटातला आरोपी किंवा काय नेमकं काय घडलं होतं त्यावेळेला, ज्यावेळेला हे सगळं.
तो एक ॲक्सिडेंट आहे, बाकी नाही काही.
भाऊ, काल 2 दिवसापूर्वी जिल्हा प्रमुख पदी तुम्हाला बढती मिळाली पक्षाकडनं आणि त्याच वेळीस अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे.
विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कालच माझा त्र्यंबक दौरा झाला आणि तो जनतेमध्ये जो प्रतिसाद मिळतोय तो अप्रतिम आहे.
हो.
तर आपण पाहतोय सूडबुद्धीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.